महसूल क्षेत्रीय कार्यालयाकडून जनतेस सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात मंडळ स्तरावर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन दिनांक सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. या पंधरवड्यात राबवण्यात येणारे कार्यक्रम हे यापूर्वीच राबवण्यात येत असून पंधरवड्यादरम्यान व त्यानंतरही निरंतरपणे राबवले जाणारे कार्यक्रम आहेत. तथापि या कालावधीत ते मोहीम स्वरूपात युद्धपातळीवर राबवले जाणार आहेत. सतरा सप्टेंबर रोजी हालवली व किरवली ग्रामसभेने मान्यता देऊन गावाच्या स्मशानभूमीकडे जाणारे रस्त्याचे सर्वेक्षण व रस्त्याच्या दोन्ही बाजूला वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी मंडळ अधिकारी चिंचवली वैशाली पाटील, ग्राम महसूल अधिकारी आकाश काळे, ग्राम महसूल अधिकारी संग्राम चव्हाण, वारकरी साहित्य परिषद कर्जत तालुका अध्यक्ष गजानन बोराडे, सुरेश बोराडे, माजी विभाग प्रमुख उमरोली वॉर्ड विवेक बडेकर, पोलीस पाटील रमेश दिनकर, माजी उपसरपंच सुनील गायकवाड, कोतवाल गणेश बोराडे, जालिंदर बोराडे आणि संतोष सुरवसे इत्यादी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. Karjat Live साठी मनोज भोईर, कर्जत.